नमस्कार, आपण पाहताय न्यूज इम्पॅक्ट. आता पाहूया एक विशेष बातमी. प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांची नेवरी गावास भेट. ग्रामीण विकास आणि प्रशासकीय कार्यपद्धतीचा घेतला आढावा. नेवरी तालुका कडेगाव येथे यशदा ट्रेनिंग सेंटर पुणे यांच्या माध्यमातून प्रशासन प्रशिक्षणासाठी नियुक्त केलेले विविध शासकीय अधिकारी नेवरी गावात ग्रामीण शिक्षण आणि विकास कार्याचा अभ्यास करण्यासाठी दाखल झाले होते. या शिष्टमंडळात श्री श्रीनिवास अरुण पवार उपजिल्हाधिकारी, सौ पूनम नेमगोंडा पाटील उपजिल्हाधिकारी, श्री संतोष अशोक शेळके सहाय्यक कमिशनर राज्य टॅक्स, सौ प्रियंका चंद्रकांत संगपाळ सहाय्यक राज्य कर आयुक्त, श्री मारुती दत्ताराम पवार बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि श्री विशाल श्रीराम वाघमारे तहसीलदार या प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांचा समावेश होता. या अधिकाऱ्यांनी नेवरी गावातील प्राथमिक मराठी शाळा, हायस्कूल, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी, ग्रामपंचायत कार्यालयाला भेट देत तेथील कामकाजाची माहिती घेतली. शालेय विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांचं शिक्षण आणि सुविधा याबाबतची माहिती जाणून घेतली. ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकासाच्या विविध योजनांची अंमलबजावणी, प्रशासन व सहभाग या संदर्भातही तपशीलवार चर्चा करण्यात आली. प्रशिक्षणाचा हेतू. या भेटीचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील प्रशासन, शासकीय सेवा, स्थानिक स्वराज्य संस्था आणि विकास योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी समजून घेणे हा होता. वृक्षारोपण आणि परिसर दौरा. अधिकाऱ्यांच्या हस्ते गावात वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर नेवरीतील अंतर्गत रस्ते, पाणीपुरवठा यंत्रणा, अंगणवाडी केंद्रे, आरोग्य सुविधा आणि घन कचरा व्यवस्थापनाची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. नेवरी गावात गेल्या काही वर्षापासून माकडांमुळे निर्माण झालेला त्रास हा गावातील एक मोठी समस्या ठरली होती. यावर प्रभावी उपाययोजना करत गावाला दिलासा देण्यात स्थानिक प्रशासनाने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. यावेळी सौ प्रमिला साळुंके सरपंच यांनी यासाठी घेतलेला पुढाकार व केलेल्या कार्याची प्रशंसा अधिकाऱ्यांनी विशेषतः केली. अधिकाऱ्यांनी गावातील नागरिक, शिक्षक, ग्रामसेवक आणि महिला बचत गटांशी देखील संवाद साधून गावच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शासनाकडून मिळू शकणाऱ्या सहकार्याची माहिती दिली.
ही भेट गावच्या विकासासाठी प्रेरणादायी ठरली असून ग्रामीण भागातील कार्यपद्धती समजून घेण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. यावेळी नेवरी गावच्या सरपंच सौ प्रमिला साळुंखे, युवा नेते श्री इंद्रजित साळुंखे, माजी सरपंच श्री राजाराम महाडिक, ग्रामसेवक कुंभार अण्णा, उपसरपंच हर्षद ननवरे, संतोष महाडिक, ग्रामपंचायत सदस्य सौ संजीवनी महाडिक, स्वाती महाडिक, नंदा शिंदे, सचिन महाडिक, हनुमंत ननवरे, चांगदेव महाडिक, गोरख महाडिक, संभाजी महाडिक यांच्यासह ग्रामस्थ व शाळा आणि ग्रामपंचायतचे कर्मचारी उपस्थित होते.